मुंडेंवर कृषी घोटाळ्याचाही मोठा आरोप झाला होता. मात्र उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयामुळे धनंजय मुंडेंना मोठा दिलासा मिळालाय. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना झालेली खरेदी ही नियमानुसारच असल्याचा निर्वाळा मुंबई उच्च न्यायालयानं दिलाय. दरम्यान धनंजय मुंडेंविरोधात याचिका दाखल करणाऱ्या tushar padgilwar यांना उच्च न्यायालयानं 1 लाखाचा दंड ठोठावलाय. anjali damania, suresh dhast यांच्यासह अनेकांनी धनंजय मुंडेंवर कृषी साहित्य खरेदी घोटाळ्याचा आरोप लावला होता. कोर्टाकडून दिलासा मिळाल्यानंतर आमदार धनंजय मुंडेंनी ट्विट करून काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया. satyamev jayate, शेतकरी वर्गास उत्पन्न वाढीच्या दृष्टीनं देशाचे पंतप्रधान narendra modi यांच्या धोरणाचा विचार करून शेतकऱ्यांच्या हितास प्राधान्य देणारा धोरणात्मक निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला होता. त्याविरोधात अनेकांनी माझ्यावर आरोप करून माझी बदनामी केली. मात्र न्यायदेवतेनं सत्याची बाजू समोर आणत योग्य न्याय केला. आपला तो निर्णय योग्यच होता. beed च्या narayan gad आवरील उत्तराधिकारी आणि विश्वस्त मंडळातील वाद चव्हाट्यावर आलाय. सध्या नियुक्त केलेल्या